सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
येवला शहर म्हटले की एक सांस्कृतिक, ऐतिहासिक आणि उत्सवप्रेमी शहर म्हणून महाराष्ट्रात ओळखलं जाते. याबरोबरच पैठणीचे माहेरघर म्हणून येवला शहराची ओळख सर्वदूर आहे आणि विविध सण उत्सव आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरे करणारे शहर म्हणून येवला शहर संपूर्ण महाराष्ट्रात ओळखले जाते. यातच मकर संक्रांत हा सण उत्सव येवला शहरात पतंग उडवून साजरा केला जातो. साडेतीनशे वर्षापासून ही परंपरा येवलेकरांनी जपली आहे. मकर संक्रांतीला तीन दिवस पतंग उडवून सण साजरे करणारे शहर म्हणून येवला हे महाराष्ट्रात ओळखले जाते, हे विशेष म्हणावे लागेल. आज सोमवारी तेरा जानेवारी रोजी भोगी उत्सव असल्याने आजपासून सलग तीन दिवस वकाट बढाव बढाव काटे काटे हा आवाज येवल्यात घुमत असतो. संपूर्ण शहरातील आकाश पतंगांनी व्यापले जाणार आहे. येवलेकर पतंग उडवण्याचा आनंद लुटत आहे. आजपासून पतंग उत्सवाला प्रारंभ होत असून मकर संक्रांतीला सलग तीन दिवस पतंग उडवून सण साजरा करणारा महाराष्ट्रातील एकमेव शहर म्हणजे येवला शहर, अशी महाराष्ट्रात येवला शहराची ख्याती आहे. तीन दिवस आपापला व्यवसाय बंद ठेवून आज पतंग उत्सवाची मजा येवलेकर लुटत आहे. नायलॉन मांजा घातक असल्याने यंदाच्या वर्षी नायलॉन मांजाचा वापर केला जाणार नाही. याऐवजी साध्या मांजावर पतंग उडवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. येवला शहरात नायलॉन मांजा पतंग उडवण्यासाठी वापरू नये असे आवाहन देखील प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे. प्रशासनाच्या या आवाहनाचा आदर करत येवलेकरांनी सापा मांजाचा वापर करण्याचा निर्णय घेतला आहे. दिवसेंदिवस वाढत जाणाऱ्या महागाईला न जुमानता आपला आवडता मकर संक्रांत सण उत्साहात साजरा करण्यात येत असून यासाठी येवलेकर सज्ज झाले आहे. आज भोगी असल्याने विविध प्रकारचे पतंग येवल्यांच्या आकाशात झोपवलेले आहे. संक्रांत आणि कर असे सलग तीन दिवस पतंग उत्सवाची मजा येणार आहे. हा पतंग उत्सव बघण्यासाठी महाराष्ट्र नव्हे तर ऑस्ट्रेलिया व देशाच्या कानाकोपऱ्यातून पाहुणे मंडळी येवल्यात दाखल झाले आहे. तीन दिवस चालणारा हा पतंग उत्सव बघण्यासाठी बाहेरगावातील नागरिकांची प्रचंड गर्दी झाली आहे. तसेच एकमेकांचे पतंग कापण्यासाठी हजारो रुपयाच्या पैंजा सुद्धा लावल्या जाणार आहे. या पतंग उत्सवाला राज्याचे माजी उपमुख्यमंत्री छगनरावजी भुजबळ यांनी देखील हजेरी लावली आहे. विविध राजकीय सामाजिक क्षेत्रातील नागरिक येवल्यात पतंग उडवण्याचा आनंद लुटत आहे. तर सिने अभिनेते, अभिनेत्री तसेच विविध क्षेत्रातील कलावंत देखील या पतंग उत्सवात सहभागी होऊन पतंग उडवण्याचा आनंद लुटत असतात. जागर जनस्थानसाठी सचिन वखारे, येवला.